विषय आलेला होता त्यावेळेला मी सभापतीच्या चेअरवर कामकाजामध्ये जेव्हा या संदर्भात माहिती आपण आपल्या सगळ्यांकडून आलेली होती त्यावेळेला मी असं म्हटलं होती की अजून अशा घटना घडू नये त्यामध्ये आहेत त्या त्यांनाही भेटू आणि या निमित्ताने पाराशामध्ये महिला मंडळाला कामामध्ये काही चांगल्या प्रकारे होऊ शकेल या संदर्भामध्ये आज आम्ही भेट दिली सामूहिक पालक मुलांसाठी आहे आणि आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची माहिती पण आहे संभाजीनगर शहराचे पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांच्याशी पण आम्ही बोललो ज्या महिलांनी या मुलींचा जबाब घेतलो होतं त्यांच्याशी आम्ही बोललो आणि आता असं चित्र दिसतं आहे की विशेषतः सावली पालपुरामध्ये ज्या मुली आहेत तर त्या मुलींच्यापैकी एकूण सर्व मुलींशी आम्ही बोललो आणि काय त्यांच्यामध्ये असा भेदाभेद केला नाही की या मुली रेस्क्यू झालेल्या आहेत आणि या मुली बॉक्सोच्या आहेत आम्ही सर्व मुलींशी बोललो आणि आम्हाला अतिशय दिलासादायक असं मुलीच्याकडून जी माहिती कळली आम त्याच्यामध्ये आम्हाला दोन मुली भेटल्या की ज्या तिचे शिक्षण घेत आहेत सावधी मालिकामध्ये आणि त्याच्या एका मुलीला तर नववीमध्ये तर एक्क्याण्णव टक्के मार्क मिळालेले आहेत तुला काय व्हायचं आहे असं विचारलं तर तुम्ही मला आय एस अधिकारी व्हायचं आहे असा तिने उल्लेख केला तर दुसरी एक मुलगी आहे तर तिथे ती शिकते आहे तिला पुढचं शिक्षण घ्यायचं आहे तुला काय शिकायचं विचारलं तिने मला सैन्यात जायचं आहे असं होतं माझं एकच आहे की समाजामध्ये या मुली बालगृहात राहत आहेत म्हणजे काहीतरी समाजाकडून नकोशा असणाऱ्या मुली आहेत असा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन न ठेवता त्या समाजाचं घटक आहेत आणि उद्या समाजाचं नेतृत्व करू शकतो अशा प्रकारचं त्यांना प्रशिक्षण शिक्षण देणं हे राज्य सरकारचं कर्तव्य आहे आणि या सगळ्या आजच्या आमच्या दौऱ्यामध्ये श्री राहुल मोरे आपले आयुक्त महिला बाल विकास विभागाचे ते उपस्थित होते त्यांनी प्रचंड परिश्रम घेतलेले आहेत आणि या मुलींशी थोडं अनौपचारिक अधिक बोलणं होऊन आमचा त्यांच्याशी संबंध व्हावा म्हणून आमच्या उपसभापती काही ओ एस डी आणि काही आमच्याशी संबंधित अशा एक्सपर्ट्स या विषयामधल्या त्या पण आल्या होत्या त्यांनी पण मुलीशी अनौपचारिक बोलणं केलं त्याच्यामध्ये लॉ ऑफिसर म्हणून थोडं वेगळेपेठकेलेल्या मेघना सामंत भोसले या आमच्या ओ एस डी आहेत अस्मिता जोशीराजे या चाही सायकॉलॉजिस्ट आहेत विद्या त्यांनी आम्हाला थोडं मुलींशी काय अनौपचारिक बोलणी ती पण तुम्ही सांगितली की त्याची आम्ही खातर जमा दोन्ही बालकगृहांमध्ये दे करून घेतली त्याच्यात एक असं त्यांची अपेक्षा आहे की त्यांना कौशल्य विकासची हे पाहिजे प्रशिक्षण पाहिजे आहे काहींनी असं सांगितलं की बालमहोत्सवात आम्हाला सहभागी व्हायचे शिका खेळायचं आहे त्याच्यानंतर त्यांनी खेळ सांगितले तर खो खो आणि कबड्डी खेळणारे खूप मुली आहेत मग टेबल टेनिस टेनिस हे झालं तर चांगलंच होईल अशी त्यांची प्रतिक्रिया काय करतात त्यांच्याशी कसं वागतात कुठले सण वाग किती केले जातात अमुकच एका विशिष्ट धर्माचे केले जातात किंवा कसं ती सगळी आम्ही उत्तरमुख माहिती घेतली मुला मुलींची भाषेमध्ये विचार पुढे काय करणार आज आम्ही सकाळी साडे अकराला सुरू केलं चार तास आम्ही या ठिकाणीच हास्त बाजूपर्यंत तिथे सगळ्यांशी बोलत होतो त्यानंतर मुलींशी बोलत असताना त्यांना बोलतं गेलं आम्ही काही त्यांना भाषण वगैरे करण्याच्या त्यांना बोलतो करून त्यांना एक पाठावं सरकार आपल्यासोबत आहे या दृष्टीकोनं की त्यांचा चांगला संवाद झाला आणि याच्यामधून फलित काही असं त्याचं तर एक आम्हाला असं दिसते की जे राज्य सरकारचे स्वतःचे एसओ पीज आहेत त्या एसओ पीजमध्ये काही मुद्दे आमच्यावर जे निदर्शनावर त्याच्यामध्ये भर राहणं गरजेचं आहे दुसरं आजच एक आम्हाला काही प्रत्येक भेटल्या तर त्याच्यामध्ये त्याच्या एका आरोपीने आज न्यायालयामध्ये चप्पल वेग मारले त्यांच्यामध्ये असे जेव्हा त्यांनी लोहरपणाने वाहणारे आरोपी असतात त्यावेळेला हे पीडित मुलींचं फार खर्चीपण होतं आणि म्हणून अशा घटकांना अर्थातच आपली कायदेव्यवस्था अतिशय गांभीर्याने घेते कारण की शंका नाही परंतु पोलिसांना पण आम्ही निर्देश दिलेले आहेत तुम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये संभाजीनगर शहरात आणि संभाजीनगर ग्रामीणमध्ये जे बालक बोल येत असेल त्याच्यामध्ये महिला दक्षता समितीच्या महिलांनी मधून करून जाऊन तिथे मुलीशी अनौपचारिक संवाद साधावा बोला कशा काय आहात काहीतमच नाही आहे आणि त्यांचा हेतू हा पाहणी करणं तपासणी करणं हा न ठेवता मुलीशी त्यांना कुठेतरी संवाद करून अधिक जगाच्यामध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहोत केवळ तुमच्या विरोधात सगळं कोणी नाही आहे दिलासा देण्यासाठी सुद्धा आज तुम्ही त्यांना विनंती केली आहे महिला बालिकास तुमचा दोन हजार अठराचा जो नियम आहे त्या नियमात बदल करून महिला दक्षता समिती त्यांच्या महिला अशा त्यांना तिथे बोलण्याच्यासाठी काही कार्यप्रणाली आपण तयार करावी संपन्न